नमस्कार मित्रांनो, आपल्या शेतकरी बांधवासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. सव्वीस जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्ती व मालमत्तेची झालेली नुकसान भरपाई ही वाटप होणार आहे. त्या संदर्भातील माहिती आपण जी आरमधून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ज्याच्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ भेटत राहतील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, राज्यात सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्याची मान्यता देण्याबाबतचे हे शुद्धीपत्रक आहे. हे शुद्धीपत्रक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस या दिवशीचं आहे. आपण शासन शुद्धीपत्रक पाहून घेऊया. सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे व इतर मालमत्तेचे नुकसान झालेले आहे, त्याकरता नुकसानबाधितांना मदत वाटप करण्यासाठीचा एकवीस दोन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. त्याची एकूण रक्कम आहे एकशे सहा कोटी चौसष्ट लक्ष चौऱ्याण्णव हजार. त्याच्याऐवजी आता एकशे बारा कोटी एकोणचाळीस लक्ष एकवीस हजार एवढी रक्कम वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचे हे शुद्धीपत्रक आहे मित्रांनो. आता इतर मालमत्तेचे नुकसान म्हणजे काय आहे, ती नुकसान कोणते आहेत ते आपण पाहूया. शेती पिके नुकसान, शेत जमिनीचे नुकसान झाले असल्यास किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे घरे पूर्णतः क्षतिग्रस्त झाली असल्यास, कपडे तसेच घरगुती भांडी वस्तूकरता अर्थसहाय्य म्हणून, मृत जनावरांना मदत, कुक्कुटपालन शेडच्या नुकसानीसाठी मदत, दोन दिवसापेक्षा अधिक कालावधीकरता क्षेत्र घर पाण्यात बुडालेले असल्यास त्याची नुकसान भरपाई, घरे पूर्णतः वाहून गेली असल्यास, पूर्णतः क्षतिग्रस्त झाली असल्यास त्यासाठी अनुदान, हस्तकला हातमाग कारागीर बारा बलुतेदार यांना मदत, मत्स्य व्यावसायिकाच्या नुकसानीची भरपाई, दुकानदार टपरीधारक यांना मदत मिळणार आहे, राहत शिबिर असे काही नुकसानीचे प्रकार आहेत. मित्रांनो, खाली दिलेले सव्वीस जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यामध्ये आपला जिल्हा आहे का नाही तुम्ही चेक करू शकता. याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही download ही करून घ्या आणि शेतकरी बांधवांना मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.